आषाढी एकादशीच्या समस्त भाविकांना अनेक शुभेच्छा. महाराष्ट्राचं श्रद्धास्थान विठू माऊली. राज्य स्थापन्न झाल्यापासून आषाढीला प्रघात आहे की लोकनियुक्त राज्यकर्ता वैकुंठीच्या राजाला भेटायला येतो आणि अख्ख्या राज्याच्या वतीने गाऱ्हाणं मांडतो. आपला हा अधिकार तर सगळ्याच मुख्यमंत्र्यांनी बजावला आहे, पण फडणवीसांनी पहिल्यांदाच वारकऱ्यांना पावसा पाण्यापासून संरक्षणासाठी रेनकोट वाटप राबवलं होतं. ह्या आधीच्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांना आपला वारकरी परिवार आषाढी पावसाच्या तडाख्यातून आपल्या लाडक्या माऊलीला भेटायला जात असल्याचे ध्यानीमनीही आले नव्हते. ते कष्ट समजायला फडणवीसांसारखी रयतेत विठ्ठल शोधणारी माणसंच हवीत. कारण रयतेत विठ्ठल शोधणारी माणसं आणि कांदामुळा भाजीत विठ्ठल शोधणारी माणसं शेवटी शतकांच्या कर्मयोगी परंपरेचे दुवेच. जय हरी विठ्ठल.